स्वामी समर्थ. श्रावणाच्या महिन्यात महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी आणि भरभराटीसाठी हे उपाय नक्की करा. हे उपाय फक्त तुम्ही श्रावण महिन्यातच करू शकता. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी हे माता लक्ष्मी, जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहील त्यांच्यावरती माता लक्ष्मीची कृपा सदैव राहील. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी त्याचे भाग्य त्याला साथ देत नसेल, नशिबाची साथ त्याला मिळत नसेल तर श्रावण महिन्यात ही कामे अवश्य करा. त्याच्या कामाला यश नक्की भेटेल. तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावर कोणतेही संकट येणार नाही. भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने सर्व कार्य मार्गी लागतील. चला जाणून घेऊया कोणते आहेत हे उपाय. हे उपाय तुम्ही करण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नंबर एक, एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तीळ मिसळा. सकाळी त्याच पाण्याने स्नान करावे. स्नान झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध आणि त्या पाण्याने महादेवाला अभिषेक करावा. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. हा उपाय श्रावण महिन्यात पंधरा दिवस तरी हा उपाय तुम्हाला करावा लागेल. यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढती मिळेल. व नंबर दोन, श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये येणारे अडथळेही दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पत्रात भस्मदान केल्याने जीवनात अपार यश मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये, हे नेहमी लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची टाका. त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी सोबतच धनधान्यही भरपूर येईल. नंबर तीन, श्रावण श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पतीच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या ह्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा होईल.
तुम्ही हे नक्की करा. नंबर चार, हा उपाय करताना फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणतेही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेल्या असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात घेऊ नका किंवा अजिबात वापरूही नका. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळीही सुपारी तुमच्या देवघरात ठेवायची ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद कुंकू लावावे, अक्षता फूल वाहावं, तिची पूजा करावी, अगरबत्ती दिवा ओवाळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्हाला हा मंत्र एकवीस एकवीस वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे आणि ती सुपारी पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर डाव्या किंवा उजव्या बाजूस बांधू शकता, पण दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायची आहे, म्हणजे बाहेरून कोणाला दिसणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुखसमृद्धी शांती नांदेल. हा उपाय महिलांनी जरूर करावा. आणि नंबर पाच, आणि घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या जीवनातील सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्याचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. नंबर सहा, पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरीत, व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ केळी, पिशवी, मिठ पिवळी मिठाई अशा पद्धतीने तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकतात. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय श्री राम, जय श्री कृष्ण.